ऐ नागोबाचा बिल्ला तर निघली नागिन. ऐ इथून असा तर हे यो पूर्ण आहे ना तिथून.
हा, इथं यायचा. पहिल्यांदी लोक सांगतात इथं. ठेव.
सो स्वामी समर्थ, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज नागपंचमी आहे, तर आम्ही ब्लॉग करायला साधन तर नागपंचमीमध्ये आलो. तर पप्पा आहे, पप्पांनी रेनकोट घातला आहे ना, मम्मी आहे आणि तिथं मी आहे. तर तो आमचा दुकान आहे, दुकानामधून नाही का. तर आम्ही थोडी पुढे आलो नंतर तेव्हा मी ब्लॉग करायला सुरुवात केलेली आहे. ओके, तर चलो चलो. तर काय म्हणा, नक्की गाईच रस्ता नाही माहीत, पण जाऊ आपण, बरोबर. पप्पा आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. तर चलो, हमारा रस्ता. आणि पाऊस पण आलेला आहे. पप्पाचा रेनकोट घातला आहे ना, मी काही नाही घातला. आम्ही गोराऊंडमध्ये आहे न पप्पाशी गाडी आलेली आहे, नाही तर खूप चिखल आहे. तर मी आहे काही
समोर आहे ना मग?
हा, बायका चालल्या, चला तुम्ही.
बायका चालल्यानंतर मी पण चाललेलो आहे. आम्ही म्हणजे Dighode गाव. तर म्हणजे मी ड्रेस बीस म्हणून मी नागपंचमी आहे तर म्हणून मी ड्रेस शिवला आहे टॉप. माझी भाषा आवडत असेल तर मला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका.
गणपती बाप्पाची मूर्ती ती कशी रे?
आणि गणपती बाप्पाची ही आहे
गणपती बाप्पा.
फ्रेम. अशी शर्वरी आहे. शर्वरी तुम्हाला नंतर दाखवेन शर्वरीचा काय आहे म्हणून. असं असं आहे. पप्पू जरा पहिला ना आम्ही हाव लास्टला. तर नारला बिरलाच नारळ.
आला. मला का आईने सांगितलेलं, मी आई आली आहे.
हा आहे मंदिर. बघा कसं आहे मंदिर. तुम्हाला नंतर मी काय आहे
त्याच्या खाली.
खालून आहे म्हणतात ते, खालून नाग येतोय तो. पण आता आम्ही लेट झालो ना म्हणून काही नाही दिसणार आम्हाला. आमचा कारण पचका होणार आहे. ग्राउंड सो बघा
तुम्ही सांगा.
तर असं आहे.
मंदिर.
माहिती दिलं पाहिजे नाही.
नाही, इथून इथून म्हणतात ते नाग येते.
हा, इथं याचा.
इथून असा तर हे यो पूर्ण आहे ना, तिथून म्हणतो तो नाग येतोय, पण मला अंदाज नाही कारण मी पहिल्यांदा इथं आलेलो आहे.
पहिल्यांदी लोक सांगतात इथं.
तर इथं कासव आहे अँड इथं म्हणजे मूर्ती आहे याची. बघा काय मस्त.
अरे रुबिता, याच्यातच
मला तर तो याच्या नसलं काय माहीत नाही.
याच्यात का त्याच्यात गोल फिरला तर बघ, बघूया आपण फिरून.
दोन आहेत नक्की काय वर परत.
ते बंद केलेलं आहे, काय समजत नाही.
तर सगळी माणसं आहेत सगळी गाईच. आता मम्मी पाया पडतंय अँड मी तर पाया पडलेलेच आहे. पूर्ण सगळं आहे.
हम्म?
पिशवी आहे सांडवली.
हे ठेव.
माझे.
तर सगळी आहेत गाईज. बघा, मम्मी पाया पडते, पप्पांनी पाया पडून प्रसाद बिसाद खाल्लेला आहे. नाही, ही एक चिमुकली मुलगी आहे, ती इथं पाया पडायला आलेली आहे. तर असा होता आपला ब्लॉग. अजून आहे पुढं, तुम्ही बघायला विसरू नका, पुढं पण बघा, समजला?
मी
मम्मी नको.
प्रसाद रुबिता याचा नाही घ्या.
इथं प्रसाद देता ना.
प्रसाद घेतला मी.
आता कसा घेऊ?
घेतले.
पप्पा आहे सगळे मस्त प्रसाद बिसाद, मस्त प्रसाद पण आम्ही खाल्लेला आहे. मम्मी, आता आम्ही बाहेर जातो, मला घरी जायचं आहे.
दे तुझा टाकू.
म्हणजे मला शिवाचा होता पण मी घरी चाललो कारण मला कंटाळा आलाय. काहीच मी म्हणजे तुम्हाला काय सांगू, कंजूस आहे आहे ते आहे. मी खोटीने बोललो काय काय ते आहे काही
काकांचा
बरोबर ना. ते काका आलं ना, काका काय घेऊन आलं काय माहीत नाही, अंदाज तरी बघू काय होतोय काय तुझं. काका आलं ना.
मला हसतील येरण करतील.
गाईस, सबस्क्राईब करा आणि आमचा ब्लॉग कसा वाटला ना तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही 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 कुठे जाऊ ना आता या जाऊ दे, मी तुम्हाला तुम्ही आता ब्लॉग बघशील ना तो समजा.
दिघोड्यातला आहे हो.
आणि हा ब्लॉग आहे तो Dighode गावामधून.
आणि त्यांच्या त्या काकांच्या त्या अश्विन आम्हाला ते रस्ता दाखवलं.
आणि ते ते काकाही आम्हाला रस्ता दाखव, म्हणजे आम्हाला माहीत होतं. आम्ही पहिल्यांदा, आम्हाला एक वर्ष झाला दुकान टाकून ना, आत्ता माहीत झाला. म्हणजे समजा ते काकाने सांगला कुठून असा रस्ता आहे, बरोबर ना? तर
आणि पिशवींचा
बघू ते काकांना माहिती आहे का बघू ते कसा स्थापन झाला तो.
रुपये 2 मिनिटं ब्लॉक बंद कर.
कितना वर्ष हुआ है वो मंदिर खुला?
वो मंदिर हो गया, कम से कम 20 साल हो गया.
20 साल. और म्हणजे समजला कसा?
तुम्हाला समज कैसा आता?
मराठी पूरा नहीं आता है ना.
इधर के मालूम कैसा हुआ तुमको?
मैं कंपनी में नौकरी करता है ना.
ऐसे.
ऐसा 20 साल हुआ.
कंपनी ला नौकरी
नाग दिखता था?
ये इस टाइम में है ना, एक नजर एक दफे आया था गया साल में.
हाँ.
ऐसा मोटा ये यहाँ से लेके यहाँ तक लंबा है.
हाँ, म्हणजे फना निकालला था.
हाँ. हाँ, और शिव जी का जो खड़म का सांप है ना,
हाँ हाँ.
कंट.
हाँ, ये दोनों जाएगा.
हाँ.
ऐसा ऐसा करेगा नहीं तो दिखाई देता है.
दिखता है.
और ऐसा रहेगा ना, देखा नहीं.
ते अशी आपल्याला ते बाबाही सांगलेली अशी माहिती. तो 20 वर्ष म्हणजे ते देवळाला झालेली आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता. आता हा मला तर वाटतं 21वा वर्ष.
गेल्या वर्षी नागोबा दिसलेला त्यांना मोठा.
गेल्या वर्षी पण त्यांना मोठासा नागोबा दिसलेला, म्हणजे तुम्ही समजू शकता किती वर्ष झालेले आहेत ते मंदिराला. ठेवा त्याच्या माझ्या हाताला नाही, नाही सॉरी, शिवते ब्लाउजा नाही तर सगळे एक बघा. ऐ नागोबाचा बिल्ला तू निंगली नागिन. ऐ
टाकी ना मग तू गाणी बोलल्या.
ऐ शर्वरी.
खेळायला दाखव दिला.
मिली मिलीली अशी ही घे शर्व, तुला मी हाणला शर्ष.
लगेच कसं नाही आलं, गाडीवर गेलता का?
शर्वरी नाही बोलायचं नसतं.
गाडीवर गेलो ब्लॉक.
मग ब्लॉग कसा निघला?
तर
बघ तो कार खोल.
5 मिनिटाचा तरी ब्लॉग निघलाय
नाही हाय बराच. तर अशी दिदीच बोलते तर मी काय बोलू? ते विषय आपण काही बोलायचं नाही.
5 मिनिटाचा पण असा निघला तर काय
बघ तू खोळ.
तर शर्वरी खोलणार आहे.
प्रसाद खोल.
प्रसाद आहे हा शर्वरी, नाही नको बोलूस. हो, कसला मोठा हा दिसला आम्हाला.
म्हणून video काढला.
पनीरची.
काय
तर असा आमचा जोक झालाय, तुम्हाला समजणार नाही जोक काय झालाय त्या.
खाऊ ना मम्मी नक्की.
तर दीदीच खातय. दीदी जेवली नाही अजून. किती वाजलं? आणि 3 वाजले असते, अजून जेवली नाही. म्हणजे नको, आम्ही जाऊ घरा जेवायला.
काय म्हणता?
पनीरची आहे.
पण
हे सांडेल पण ते.
तर आम्ही इथंच आता ब्लॉग संपवते.
अरे
Bye bye, Tata.
biryani.
Subscribe करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye.
अशी असतं. तिचा विचार या राहत आणि तू काय तिथे पाठवतेस तिला?
ई? आता मोबाईल भरला असता ना.